राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आज कुठं आलाच दादा, काय भानगड म्हणशील म्हणसाल, तर मित्रांनो आज आलो आपण गाई गुरु घेऊन आपल्या डोंगराला चारायला, कारण खाली बी आपल्याला काय कामं नव्हते, त्यामुळे निवांत होतं. म्हणलं चला जाऊ मस्तपैकी गाई गुरु घेऊन चराला. तर इकडल्या साईडला पाठीमागं गवतात सुरी, ती गवतं तर इतके झालती का नाही करडत चराला हे ते आता वाळ आहे, त्यामुळे एवढं काय खास दिसत नसेल. जिकडं तिकडे पांढरं पोट दिसत, पावसाळ्यात इतकं खतरनाक दिसते का नाही काय सांगू नका. तर इकडं पवनचक्की इथे आमच्या इकडं पवनचक्कीचे कामं इथे चालू आहे ते. म्हणलं चला व्हिडिओ आपलं इथूनच स्टार्ट करा. तर कसा व्हिडिओ वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजचा ब्लॉग कंटिन्यू बघा. तर मस्तपैकी आपण आलो आहे. तर इकडं गाय बैल सुलीतून चारायला हे ते इतकं आळवण हे ते झाले का नाही, आपण कंटिन्यू आता 5-6 दिवस झाले आलो आहे, पण व्हिडिओ काय काढला नाही. तर असू द्या, पाहिजे पाठीमागं बाबा चार एकूण सगळं डोंगर आहे ते. तर तुम्हाला थोडंसं आपण वरी माळावर गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तर मस्तपैकी वरून व्ह्यू दिसेल. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघा. मस्तपैकी एखादं मोहोळ बी सापडलं तर तुम्हाला दाखवतो. तर चला इकडल्या साईडला सोली ते जनावरं आहे का बघा. तर असू द्या, आजचा ब्लॉग कंटिन्यू बघा. त्या मित्रांनो दुपारची 1 वाजली ती, आपण 11ला आलतो, इतक्या वेळ खाल्ली. आता निघालो आपण गाई गुरं घेऊन वरी पाणी पाजवायला. तर ह्यांना पाणी पाजून घेतो. 1 वाजली ती, बऱ्याच वेळ खाल्ली, त्यामुळे काय तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवणं हे झालं नाही. अरे हो हाय. तर चला ह्यांना जाऊ पाणी पाजू आपण बी. पाण्याची इथे विहीर आहे, तर विहिरीत बाटली भरून घेऊ पाणी, म्हणजे एकदम माळाला जायला सोपं. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघा. तर आपण इथं बाटली भरून घेऊ. आज विहीर लांब आहे, तर ह्यांनी जातील पुढे. तर पाणी मस्तपैकी आहे, तर पाणी भरून घेऊ आपण. तर बघा इथे विहीर आहे, तर इथं पाणी प्यायचं आहे, भरपूर खाली गेले आता, फक्त हे प्यायला घेऊ आपण. आणि तिकडे जनावर निघालते वरी. तर वरी एक दुसरी विहीर आहे, तिथं आपले गाई बैल इथे पाणी पितील. तर असंच त्याला मी बाटली भरून घेतो आता. तर फायनली बाटली भरून घेतली आपली. आणि इकडे गाई बैल पाणी पाजवण्यासाठी आपण आलोय. तर इथं तुम्हाला बघा, तर पाठीमागं इथे विहीर आहे बारकी, तिथे गाई बैल आता पाणी पिऊन घेतील. इकडं तर इकडं सोडली ती जनावर हो, इकडं चाल प्यायला ते बैल ही पाणी मस्तपैकी. तर यांना पाणी पाजून घेऊ. हो, तर 2-3 आलती गाय राहिले तिकडं मागं. आणि जिकडं बघाल तिकडं पूर्ण पूर्ण निक्कं डोंगर डोंगरच तुम्हाला दिसत असेल, बाकी काय काय नाही. जिकडं बघाल तिकडं झाडी आणि डोंगर. इकडं आहे विहीर, तर म्हणलं पाणी पाजून घ्या. तर मस्तपैकी पाणी पाजून घेऊ. माळ दिसाली तर ह्या माळाला आपल्याला चारायला जायचं आहे. तर असू द्या, ब्लॉग कंटिन्यू बघा.
तर फायनली मित्रांनो, इथं आपण हो का पाणी पाजून वरी आलोय आता. जनावर हो का आपण इथं पाणी पाहिजे ते, हे का हो का इथं पाणी पाजून होय ताळगुणा झालं ते जनावर वरी आलोय. अक्षरशः अंगाला इतकं कुसळं लागली ते का नाही काय सांगू नका, पाक दम भरला. तर इकडं आले ते जनावर सगळं वाळून गेले, काय एवढं खास नाही. बघा काय का सगळं पांढरं शिपट झाले. ऊन बी आज भरपूर तावाले, कारण आबाळी होतं त्या थोडे दिवस, पण आज काय नाही ऊन लागाले. तर असू द्या, म्हणलं चालू आहे वरी. तर आता मस्तपैकी जेवण करून घेऊ. बाटल्या आणल्या आपण भरून. गवत हे ती काय वाळून गेली ते सगळं, त्यामुळे एवढं काय हिरवं गार दिसत नाही. पण बघा जिथवर तुमची नजर जाईल तिथवर सगळं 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 डोंगर आहे, आहे का. तर सुद्धा चला ब्लॉग कंटिन्यू बा, चला जेवण करून घेतो आता.